तर आज होता संडे आणि भरपूर पाऊस पडल्यानंतर आम्ही रात्री निघालो बाहेर सात ते साडेसातच्या दरम्यान. त्यानंतर आम्ही गेलेलो डीमार्टच्या शॉपिंगला. तर या ठिकाणी पिऊ तिच्या चॉईसनुसार काही ना काही घेतच असते. ट्रॉलीमध्ये टाकण्याचं काम तिचं हे चालूच असतं. प्रत्येक छोटे मुलं असेच करतात की हे पाहिजे ते पाहिजे. तर या ठिकाणी तिने हे घेतलेलं आणि त्यानंतर पुढची शॉपिंग आम्ही करायला चालू केलेलं. मग मी त्यानंतर डीमार्टचा पूर्ण महिनाभराचा किराणा हा या ठिकाणूनच घेऊन टाकलेला. त्यानंतर मला हे कंटेनर खूप आवडले, काचेचे होते पण छान होते. तसं काहीतरी आपण त्यात स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणून मी एक कंटेनरचं पूर्ण पॅक घेतलेलं. त्यानंतरून मग तिने एक ग्लास घेतलेला काचेचा. त्यानंतर तिला टिफिन हवा होता, तो बघितला आम्ही, पण मला काही एवढं आवडलं नाही. त्यानंतरून काही वस्तू बघितल्यात आणि निघालो बाहेर शॉपिंग करून. मग यांनी आम्हाला ऑटो करून दिलेली आणि ते आलेले गाडीवर घरी, कारण सामान खूप जास्त झाला होता आणि रात्र देखील खूप झालेली होती, दहा वाजून गेलेले आम्हाला. त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर हे बघा आमचं डीमार्टचं पूर्ण सामान वगैरे मी काढते आहे. त्यानंतर मी हे ट्रे ऑनलाईन देखील बघितलेले पण नव्हते घेतलेले, त्यामुळे मी ऑफलाईनच घेतले. खूप छान मिळाले, क्वालिटी छान आहे.